नमस्कार. DTP Maharashtra म्हणजे तंत्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्याअंतर्गत जी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती, तर या परीक्षेच्या आधारावरती तात्पुरती निवड यादी पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर यामध्ये लघुलेखक, निम्नश्रेणी, वरिष्ठ लिपिक, निदेशक, प्रयोगशाळा सहाय्यक तांत्रिक तर यांच्या ऑनलाईन परीक्षा घेण्यात आल्या होत्या. तसेच निदेशक, प्रयोगशाळा सहाय्यक तांत्रिक यांची लेखी परीक्षा आणि व्यावसायिक चाचणी घेण्यात आली होती. तर आता पोर्टलवरती निवड यादी मूळ कागदपत्रांच्या पडताळणीसाठी अधीन राहून पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर सर्वप्रथम येथे पाहू शकता की selected candidate for the post of stenographer lower grade, तर याची सिलेक्शन यादी आहे. तर यामध्ये संपूर्ण स्कोर येथे देण्यात आला आहे आणि त्याचबरोबर येथे पाहू शकता की प्रत्येक कॅटेगरीनुसार लोअर ग्रेड स्टेनो याकरता येथे रोल नंबर दिला आहे. त्यानंतर उमेदवाराचं नाव आणि एकूण किती गुण मिळाले अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर प्रत्येक पदानुसार येथे फाईल देण्यात आली आहे. त्यानंतर selected candidate for the post of senior clerk, तर प्रत्येक जी परीक्षा आहे ती येथे 200 गुणांची घेण्यात आली होती. किती लँग्वेज करता प्रत्येक प्रश्न होते अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. तर संपूर्ण निकाल एकाच PDF फाईलमध्ये प्रसिद्ध करण्यात आला आहे आणि याचे पार्टिशन देखील वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे जे वेळापत्रक आहे ते लवकरच पोर्टलवरती प्रसिद्ध केले जाईल. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.